आहे किंबहुना जो काही विश्वास या ठिकाणी नाशिकमधल्या ता नगरसेवकांनी तिकडच्या पदाधिकाऱ्यांनी जो ठेवला आहे त्यांना विश्वास आहे की विकासाला चालना देणारं आपलं हे सरकार आहे शिवसेना आहे आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून दिलेला शब्द पाळतो आपण याचा विश्वास त्यांना असल्यामुळे आज किरणताई दराडे आल्या सीमाताई निगळ आल्या त्याचबरोबर पुंडली कारिंगली आले उंजाराम गामने आले आणखी अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे खरं म्हणजे या ठिकाणी गेल्या आणि अने, अनेक दिवसात आपण पाहिलं की महाराष्ट्रभरातून राज्यभरातून अनेक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहेत याचं कारण एकच की शिवसेना विकासाच्या मुद्द्यावर पुढे जाती आहे त्या भागाचा विकास करणं त्या भागातल्या लोकांच्या समस्या सोडवणं त्यांना मूलभूत सोयीसुविधा देणं याच्यावर फोकस शिवसेनेने केलं आहे आणि अडीच वर्षाचं जे काही मुख्यमंत्री असताना जे काही आम्ही महायुती म्हणून जे काम केलं एक टीम वर्क केलं त्याचा देखील एक त्यांना जो काय अनुभव आहे किंबहुना ज्या पद्धतीने आपण या महाराष्ट्राला पुढं नेलं आहे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या यामुळेच हे सगळे लोक शिवसेनेमध्ये येत आहेत मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या भागाचा विकास करण्यासाठी जे जे काही करता येईल ते सगळं या ठिकाणी केलं जाईल आता त्यांच्याकडे काय टीका आणि आरोप आम्ही जेव्हापासून दोन हजार बावीसला सरकार स्थापन केलं तेव्हापासून प्रत्यारोप आणि टीका करतायत त्यामुळे त्यांच्यावर आम्ही उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही आम्ही टीकेला आरोपाला कामातून उत्तर देतो अडीच वर्षे कामातून उत्तर दिलं म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला दोनशे बत्तीस जागा लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं मिला, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं ऐतिहासिक यश पहिल्यांदा मिळालं आणि त्यामुळे आम्ही काम करतोय काम करणारे लोक का आहेत आणि म्हणून जनता देखील hmm. काम करणाऱ्यांच्या मागे आहे आरोप आणि टीका करणाऱ्यांच्या मागे नाही घरात बसणाऱ्यांच्या मागे तर बिलकुल नाही आणि म्हणून आम्ही फील्डवर काम करणारे लोक आहोत आणि हे सर्व कार्यकर्ते जे आज नगरसेवक आले पदाधिकारी आले हे ग्राउंडवर काम करणारे आहेत लोकांमध्ये काम करणारे आहेत आणि त्यांना लोकांमध्ये काम करणाऱ्यांना सर्वसामान्य लोकांचाच पक्ष म्हणजे शिवसेना इंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचा आनंदगीर साहेबांच्या विचारांचा पक्ष हा अधिक प्रे जवळचा वाटतो विश्वासाचा वाटतो आणि इथे मी ट्वेंटी फोर बाय सेवन ॲक्सेसेबल आहे आणि त्यामुळे एक विश्वास आहे की कुठल्याही अडचणीमध्ये एकनाथ शिंदे धावून येईल आणि त्यामुळे हा प्रवेश सुरू आहे